नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर बाजार समितीच्या निवडणूक निमित्त दोन्हीही देशमुख येणार एकत्र. सोलापूर बाजार समितीच्या निवडणूक प्रक्रियेतील उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी ज्येष्ठ आमदार सुभाष देशमुख हे पॅनल उभे करणार असल्याचं निश्चित झालंय. यावर माजी सभापती तथा आमदार विजयकुमार देशमुख यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले, या निवडणुकीत मी भाग घेणार नाही हे यापूर्वी सांगितलंय, परंतु सुभाष देशमुख हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं पॅनल उभा करणार असतील तर त्यांना पाठिंबा देणार असं सांगताना जिल्हाध्यक्षांना मुख्यमंत्र्यांनी सर्व अधिकार दिलेत हे आम्हाला माहीत नाही, तसं कोणी सांगितलंही नाही असं म्हणत नकळत नाराजी व्यक्त केली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका जसजशाच आज उमेदवारी काढून घेण्याची शेवटचा दिवस आहे आणि मला असं वाटतं की ज्या त्या लोकांनी, नेत्या लोकांनी आपल्याला सोयीनं पॅनल तयार करा, त्याच्यात कुठलं पक्षाचा संबंध नाही आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं यांच्याबरोबर राहावा किंवा काँग्रेसबरोबर राहावा किंवा काय कोणाबरोबर राहावा, मला तर माहीत नाही. आम्हाला तर कुठला आदेश आला नाही आणि मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझं कमी आहे, भाग घेणार नाही, या अगोदरही मी सांगितलं होतं. पण पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बाजूने उभा राहणार. माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे. येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे. त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहणार. सुभाष देशमुख जर का भारतीय जनता पक्षाचं पॅनल करत असेल तर त्यांच्याबरोबर राहील.